आता तुम्ही म्हणत असताना वर काय करतो रे तू? अहो घरच्यांनी सांगितलं वरल्या टाकीत किती मळे बघ, खाल्ल्या टाकीतलं आम्ही बघतो, कारण दहा बारा दिवस झाले गढूळ पाणी येत होतं. आता गढूळ यायना आणि मढूळ यायना, काय नुसता मळ पाडा टाकीत करावं काय? तर म्हणलं टँकर घ्यावं लागेल. त्याच्यामुळे टँकर येणार होता, टँकरवाला आला, येऊन द्या मागं, येऊन द्या मागं, लेफ्ट मारा, राईट मारा, लेफ्ट मारा. आणि टँकर करेक्ट जागेवर लावावा लागतो बरं का, त्यासाठी तज्ज्ञ ड्रायव्हरची गरज असते. छापा काकाने बरोबर लावला होता आणि पैप अशा ठिकाणी आणि टँकर अशा ठिकाणी फिट केला ना का पाणी बरोबर टाकीत पडन असं. आणि पाणी आता खाल्ल्या टाकीत आलं पण वरल्या टाकीत टाकायचं होतं ना, त्याच्यामुळे ना पलीकडून आपण केली मोटर चालू आणि खालून पाणी थेट वरल्या टाकीत, कारण पाणी एकदा गेलं तर भेटणारच नाही. सध्या गावची अवस्था बेकारच आहे, प्यायचं पाणीसुद्धा इकात, वापरायचं बी इकात. नेमकं काय करावं बोलू लोकांनी? हां, कारण कसं आहे सिटीवानीच काम झालं गावचं. इकडे गप्पा शप्पा चालल्या होत्या, कारण पाण्यावाल्यालाच आपण पाणी पाजलं होतं आणि इकडे बारक्या मस्तपैकी बघून हसत होता. बबन दादा म्हणलं आपले व्हिडिओ लय भारी बरं का आता. मग इकडं वरली टाकी भरली का बघावं म्हणलं, खाल्ली टाकी भरत आली होती. मग उरलेल्या टायमात सगळे टिप्पाडं म्हणू नका, हांडे भांडे कुंडे सगळं काही भरून घेतलं, कारण पाण्याशिवाय काहीच नसतं हो. खायापासून तर त्याच्यापर्यंत आता पाणीच लागत. पण जाऊ द्या, काय असन ते असन. आजचा दिवस परत कसा गेला, आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चो इकडे. धन्यवाद.